नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मिक्सरचा अजिबात वापर न करता किंवा खूप जास्त पसारा देखील न करता एकदम सोप्या पद्धतीने कलिंगडाचं ज्यूस कसं बनवायचं हे बघणार आहोत. तर हे ज्यूस बनवताना आपण अजिबात रंगाचा वापर करणार नाही आहोत, तर अगदी नॅचरल असं हे ज्यूस बनवणार आहोत आणि प्रोसेससुद्धा खूप सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हे ज्यूस तुम्ही देखील नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर ज्यूस बनवण्यासाठी इथे आपल्याला एकदम लाल असं कलिंगड घ्यायचं आहे. हे कलिंगड खूप फिकं घ्यायचं नाही, नाहीतर ते गोड लागत नाही. आता इथे आपल्याला एकदम बारीक आकाराची अशी किसणी वापरायची आहे आणि या किसणीने आपल्याला हे संपूर्ण टरबूज किसून घ्यायचं आहे. किसून घेतल्यामुळे या बिया अगदी जशाच्या तशा वरती राहतात. या कलिंगडाच्या फोडी आपण किसून घेतल्यामुळे ज्यूसचा कलर अजिबात बदलत नाही, जशीच्या तसे एकदम लाल असा राहतो. यामुळे आपल्याला यामध्ये कुठलाही रंग ॲड करण्याची गरज पडत नाही आणि टेस्ट देखील एकदम जशीच्या तशी राहते, तीसुद्धा अजिबात चेंज होत नाही. तर अशा प्रकारे हे सर्व फोडी किसून झालेले आहेत. आता इथे मी एका चाळणीमध्ये हे टाकून घेतलेलं आहे आणि चमच्याने असं मिक्स करत यातील आपल्याला सर्व ज्यूस खाली चाळणीमध्ये गाळून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही चाळणीमध्ये गाळणार नसाल तर तुम्ही एखाद्या सुती कापडाचं रुमाल देखील वापरू शकता आणि त्यामध्ये हे सर्व मिश्रण टाकून छान असं पिळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता बिया व यातील थोडाफार जो चोथा राहिलेला आहे तो वरती राहिलेला आहे आणि संपूर्ण ज्यूस हे खाली भांड्यामध्ये गेलेलं आहे. तर बघू शकता या ज्यूसला छान असा लाल रंग आलेला आहे आणि अजिबात कलर चेंज झालेला नाही आहे. तर आता यामध्ये मी चिमूटभर मीठ टाकून घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर यामध्ये लिंबाचा रस देखील टाकू शकता. तर अशा प्रकारे हे ज्यूस बनवून तयार आहे. आता हे एका ग्लासमध्ये सर्व करून घेऊयात. चला तर मग आजची ही एकदम झटपट होणारी आणि अजिबात भांड्याचा पसारा न करता एकदम सोप्या पद्धतीने कलिंगडाच्या ज्यूसची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.